साहेब पाचशे झेंडे तिरंगे ग्रामपंचायतच्या निधीतून, निधी नसल तर सरपंचापाशी पैसे राहतील, मी आणल पाचशे झेंडे, सगळ्या गावातल्या याला प्रचार करा. प्रजासत्ताक दिन काय राहते आणि काय या शहीदांना आपल्या भारत देशाला कसं वाचिलं. भगतसिंग, राजगुरू असे कितीतरी, सुभाषचंद्र बोस असल, झाशीची राणी असेल, त्यांनी दिले बलिदान दिलं त्यांना. त्या बलिदानाचं आता कुणी नाव घेणार झालं. फक्त तिथं गाणं लावायचं एक, मेरे देश की धरती सोना उगले सोना म्हणा, आणि आम्ही इथं डुकरं आणत राहा शेतात. जय जवान जय किसान. लाल बहादूर शास्त्री मला पट आवडते बरं, इमानदार लाल बहादूर शास्त्री, ज्याने गंगाची हेऱ्या पाऱ्या करून त्याने शिक्षण करून या देशाचा टोपीवाला पंतप्रधान म्हणायचं लहानपणी मी पाचवीला, अरे टोपीवाला किती गोरापान पंतप्रधान आहे म्हणायचं. पण तसे पंतप्रधान झाले पाहिजे, इंदिरा गांधी सारखेच पंतप्रधान झाले पाहिजे. असे कितीतरी पंतप्रधान होऊन गेले, पण त्याच्या पाठोपाठ आता या देशाला जगामध्ये नाव करण्यासाठी माननीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब या देशाला पुढे नेतात आहेत. विरोधक त्यांच्या विरोधात बोलत आहेत. ते काय बी झारखंडचे म्हणाले, शोभू सोरेनला जेलमध्ये टाकलं, संजय राऊतला जेलमध्ये टाकलं. अरे काय जाऊन आहे रे त्याने हजारो कोटी रुपये खाले, खाणी खाले, हजारो रुपये कोटी खाले त्याने. मी कार्यशाळेतून जरा वेगळीकडे चाललो बरं राजकारणामध्ये, मला माफ करा. सविस्तर माहिती देणार आहेत आमच्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमच्या तालुक्याचे आत्ताच झालेले आदिवासी आमदार भीमरावजी केराम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करतो. या गावाला, या तालुक्याला काय कमी पडेल, अंगणवाडीला असो की कुण्या याला असो क्षेत्राला, मी त्यांना, ते माझ्या घरचे आमदार आहेत, ते त्यांचं योग्य काम आहे, चांगलं काम आहे देवेंद्र फडणवीस साहेबाचं. काही अडचण असेल तर आपण सोडवू. आणि मी वेळ घेणार नव्हतो का तर तिकडे माती होऊन गेली असेल वडजे साहेबाची, काकाची, जाऊ द्या, गेला गेला हो, ते काय येणार नाही, जे गेला ते येणार नाही. पण तुम्ही जे बालक आहेत त्यांना सुदृढ करायचा प्रयत्न करा. काय अडचण आली तर ग्रामपंचायत आहे, ग्रामसेवक साहेब आहे. एवढं बोलून मी हे छोटे खाणे म्हणा की मोठे खाणे म्हणा, माझ्या गावठी भाषेमध्ये मी मार्गदर्शन केलं. कुणाला काही वाईट वाटलं असेल तर माझी क्षमा असेल, मी क्षमा मागतो त्यांना आणि माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.